तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड कसे करावे लागतात? आणि मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड कसे करायचे हे जर माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही थोडा स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा. कारण मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ थोडा थोडासा स्किप करून पाहिला तर तुमच्याकडून काही महत्त्वाचे पॉईंट मिस होतील आणि तुम्हाला व्हिडिओ अपलोड कसा करायचा हे पूर्ण माहिती तुम्हाला भेटणार नाही. तेव्हा मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आधी आपण यूट्यूबवरून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचो, परंतु मित्रांनो आता आपण वाय टी स्टुडिओमधून सुद्धा व्हिडिओ अपलोड करू शकतो. आपल्याला आता वाय टी स्टुडिओमधूनही व्हिडिओ अपलोड करता येतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाय टी स्टुडिओमधून व्हिडिओ अपलोड कसे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता थोडाही वेळ न घालता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, तुम्ही येथे साईटला बघू शकता, आपण आता आलो आहे आपल्या मोबाईल स्क्रीनवरती. तर मी येथे चालू केलेली आहे आपल्या मोबाईलची स्क्रीन. तर आपण आता वाय टी स्टुडिओमधून व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तेव्हा मित्रांनो, आपण आता येथे Y T studio app open केलेलं आहे. तर येथे बघू शकता. तर मित्रांनो, आपण आता Y T studio app open करणार आहोत. तर येथे केलेलं आहे, बघू शकता मित्रांनो, Y T studio app open. तर मित्रांनो, आता येथे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी वरती बघू शकता आपल्याला प्लसचा आयकॉन दिसत आहे. तर त्या प्लसवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर प्लसवरती क्लिक केल्यानंतर येथे बघू शकता आपल्या फोनमधले सगळे व्हिडिओ येथे आलेले आहेत. तर यामधला आपल्याला जो आपण व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे अपलोड करण्यासाठी, तर तो सिलेक्ट केलेला आहे. तर येथे बघू शकता, सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला अनलिस्टेडमध्ये अपलोड करायचा आहे. तर येथे पब्लिक होता तर तो अनलिस्टेड केलेला आहे. तर मित्रांनो, आपण कोणताही व्हिडिओ अपलोड करताना आपल्याला अनलिस्टेडमध्येच अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, आता येथे वरती बघू शकता आपल्याला टायटल द्यायचं आहे. तर मित्रांनो, येथे मी टायटल दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा टायटल आपल्याला जसे तसा कॉपी करून येथे ॲड डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट करायचा आहे. तर येथे बघू शकता मी कॉपी केलेला आहे आणि ते डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, येथे आपल्याला डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. तर मित्रांनो, हाच टायटल आपल्याला आता टॅगमध्ये सुद्धा पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो, येथे दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत. तर येथे खाली आल्यावरती बघू शकता येथे ऑडियन्स नावाचं ऑप्शन आहे. तर त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर हे खूप महत्त्वाचे पॉईंट आहे, तुम्ही मित्रांनो समजून घ्या. तर येथे बघू शकता no it's not made for kids. मित्रांनो, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला या दोन्ही ऑप्शनवरती सुद्धा नो या ऑप्शनवरतीच आपल्याला टिक करायचं आहे.
तर मित्रांनो, ह्या दोन्ही ऑप्शनवरती आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आता अपलोड होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, तोपर्यंत आपण आता टॅग आणि डिस्क्रिप्शन द्यायचे आहे. तर आपण आता व्हिडिओवरती क्लिक करून मित्रांनो आता इथे डिस्क्रिप्शनमध्ये गेलेलो आहे. तर आता इथे आपण डिस्क्रिप्शन द्यायचं आहे. तर आपला आपला व्हिडिओ ज्यावरती आधारित आहे तर त्यावरतीच आपल्याला इथे डिस डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. तर मित्रांनो, तर येथे बघू शकता मी डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जो टायटल दिलेला आहे तर तोच टायटल आपल्याला कॉपी करून इथे हॅशटॅग पण लावायचे आहेत. तर आपल्याला सर्व टायटलचे हॅशटॅग हे लावायचे आहेत. तर बघू शकता, तर इथे मी निम्मा टायटल कॉपी केलेला आहे आणि इथे खाली त्याला हॅशटॅग लावलेला आहे निम्मा टायटलचा. तर निम्म्या निम्म्या टायटलचा हॅशटॅग आपण लावायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला हॅशटॅग लावायचे आहेत खाली. तर यामध्ये आपण पाच हजार वर्ड्स आपण यामध्ये लिहू शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो आपलं डिस्क्रिप्शन झालेलं आहे. तर आपण आता टॅग लावणार आहोत. तर आपण तर आता हाच टायटल आपण हॅशटॅगमध्ये लावलेला आहे, तसाच आपण कॉपी करून आपल्या टॅगमध्ये लावणार आहोत. तर आपण आता इथे निम्मा टायटल कॉपी करणार आहोत. तर मित्रांनो, येथे मी निम्मा टायटल कॉपी केलेला आहे. तर तो आता आपण टॅगमध्ये पेस्ट करणार आहे. तर आपण आता ला राहिलेला निम्मा टायटल कॉपी करून पेस्ट केलेला आहे टॅगमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला टॅग लावायचे आहेत. तर टॅग लावून झाल्यानंतर वरती बघू शकता सेव्ह या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपल्याला आता व्हिडिओ पब्लिक करायचा आहे थंबनेल लावून. तर बघू शकता आपण व्हिजिबिलिटीवरती जाऊन आपण पब्लिक या ऑप्शनवरती क्लिक करून वरती सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपला व्हिडिओ हा पब्लिक होईल. तर बघू शकता हा व्हिडिओ आता पब्लिक झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकता. तुम्ही यूट्यूबवरून किंवा वाय टी स्टुडिओमधूनसुद्धा व्हिडिओ अपलोड करता येतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तुम्हाला या चॅनलवरती असेच यूट्यूब टिप्स आणि व्हिडिओ एडिटिंग कशी करायची याविषयी तुम्हाला सगळीच माहिती या चॅनलवरती भेटणार आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आपण आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.